सांगलीत पॉलिशच्या बहाण्याने चक्क सोने वितळवून फसवले, साडेपाच तोळ्यांपैकी निम्मेच सोने शिल्लक. SANGLI येथील पंचशील नगरमध्ये भामट्यांनी पॉलिशच्या बहाण्यानंतर फसवताना पकडले जाऊ नये म्हणून चक्क निम्मे सोने वितळवून घेऊन पलायन केल्याचा प्रकार घडला आणि या प्रकारानंतर साडेपाच तोळ्यांच्या सोन्याच्या बांगड्यांमधून पावणे तीन तोळेच बांगड्या शिल्लक राहिल्या. वजनातील घट पाहून वंदना नामदेव मोहिते, वयवर्ष अठ्ठावन्न, राहणार भिसे प्लॉट, पंचशील नगर यांना फसवल्याचं लक्षात येताच त्यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. अधिक माहिती अशी की सोने पॉलिशच्या बहाण्याने घरासमोर येणारे भामटे रंगीत पाण्यामध्ये सोने ठेवल्याचे सांगून पळून जातात. थोड्या वेळाने सोने बाहेर काढण्यास सांगितल्यामुळे नंतर रंगीत पाण्यात पाहिल्यानंतर हात चलाखीने सोने लंपास केल्याचं निदर्शनास येतं. बऱ्याच जणांना हा फसवणुकीचा फंडा माहीत असल्यामुळे चोरट्यांनी नवीन फसवणुकीची शक्कल काढलेली आहे. पंचशील नगरमधील घटनेतून हे उघड झालेलं आहे. पंचशील नगर येथील वंदना मोहिते या दिनांक सोळा रोजी सकाळी साडे अकरा वाजता घरात होत्या, तेव्हा भामटे त्यांच्या दारात आले. त्यांनी सोने पॉलिश करून देतो अशी त्यांना भुरळ घातली. मोहिते यांनी त्यांच्याकडील साडेपाच तोळ्याच्या सोन्याच्या बांगड्या दोघांकडे दिल्या. दोघांनी वेगवेगळ्या प्रक्रिया करत असल्याचं त्यांना भासवलं. या प्रकारात त्यांनी लिक्विड तापवून सोन्याच्या बांगड्यांमधील निम्मा भाग वितळवून घेतला. काही वेळानं चकाचक सोन्याच्या बांगड्या मोहिते यांच्या हातात देऊन भामट्यांनी काढता पाय घेतला. मोहिते यांनी हातात बांगड्या घेऊन पाहताना त्या वजनाला हलक्या लागल्या. निरखून पाहिल्यानंतर चार बांगड्या पातळ होऊन तुटल्या. तेव्हा त्यांना चोरट्यांनी सोन्याचा अंश वितळवून घेतल्याचं समजलं. त्यांनी तातडीनं बाहेर जाऊन पाहणी केली, परंतु चोरटे केव्हाच पसार झाले होते. त्यांनी संजयनगर पोलीस ठाणे गाठून नव्वद हजारांचं सोनं वितळवून घेऊन फसवणूक केल्याची फिर्याद नोंदवली. दोघा भामट्यांविरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.